आवाज ऐकू शकताय, अगदी कुरुम कुरुम अशी ही तिळाची चिक्की. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बिना पाकाची, बिना साखरेची आणि बिना गुळाची कुरुम कुरुम चिक्की कशी बनवायची ती दाखवणार आहे. रेसिपी जर म्हणाल ना, इतकी सोपी आणि साधी रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता मी इथं शूट करायला घेतलं आणि मन्यारची मस्ती सुरू झाली, पण त्याला बाजूला केलं आणि रेसिपीचं सामान सगळं खाली घेतलं मी. आता इथं जी मी तीळ घेतलेत हे, तर हे देशी तीळ घेतलेले आहेत आणि कपानी मोजून बरोबर 1 कप हे तीळ घेतलेले आहेत. गॅसवर एक भांडं ठेवले गरम करायला आणि भांडं जे मी घेतलंय ना ते जाड बुडाचं घेतले, त्याच्यामुळं जे तीळ आहेत ना ते घरभर पसरणार नाहीत आणि तडतड असे उडणार सुद्धा नाहीत. आता तडतड उडू नयेत ना त्यासाठी गॅसची फ्लेम अगदी लो केलेली आहे. नाहीतर काय होतं, फास्ट गॅसवर आपण ही प्रोसेस करायला जातो आणि तीळ करपतात सुद्धा आणि तडतड उडून पूर्ण गॅसवर पसरतात सुद्धा. आता इथं बघा, मन्यारला एका साईडला घेतलं तरी सुद्धा तो परत गॅसवरच येऊन बसला. आता हे तीळ आहेत ना हलके गुलाबी रंगावर छान असे भाजून घेतलेले आहेत. आता हे तीळ चांगले भाजून झाले की एका प्लेटमध्ये हे काढून घेणार आहे. आता इथे एक खलबत्ता घेतलाय मी. आता तुम्हाला पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे साखर किंवा गूळ न वापरता इथं मी घेतली आहे खडी साखर आणि ही खडी साखर अगदी पौष्टिक सुद्धा आणि शुगर फ्री सुद्धा आहे. तर जे कोणी आहे ना ज्यांना शुगर असेल ना तर त्यांच्यासाठी अगदी 100% ही रेसिपी आहे ना हेल्दी आहे आणि मुलांना सुद्धा तुम्ही देऊ शकता. आता ही खडी साखर होती ती खलबत्त्यामध्ये अगदी भरड काढून घ्यायची. मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेतली असती पण त्यांनी काय होतं, मिक्सरची जी पाती असतात ते खराब होतात आणि तुटू शकतात. आता इथं ही एक वाटी भरलेली आहे तर कपाने सुद्धा मी याला मोजून दाखवणार आहे. तर कपाने सुद्धा आहे ना बरोबर 1 कप ही मिश्री घेतलेली आहे. तर हिंदीमध्ये याला मिश्री म्हणतात, मराठीमध्ये खडीसाखर म्हणतात आणि इंग्लिशमध्ये काय म्हणतात ते मला तुम्ही कमेंटद्वारे कळवा. इथं त्याच पॅनमध्ये 1 चमचा तूप घातलेले आणि तुपावर आपल्याला ही जी मिश्री होती ती छान अशी मेल्ट करून घ्यायची आहे. आणि हे जे तूप बनवलंय मी ते घरीच बनवलेले, अजिबात बाहेरचं वगैरे विकत आणलेले नाहीये. आणि हे तूप आहे ना बिना रवीचं बनवले आणि यामध्ये ना हँड ब्लेंडरचा सुद्धा वापर केलेला नाहीये, तरी सुद्धा अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये तूप तुम्ही आरामात काढू शकता. आणि तूप काढताना भांडी आपण 1760 भरवतो ती सुद्धा भरत नाहीत जर तुम्ही या पद्धतीने तूप काढलं तर. तुपाला सुगंध येण्यासाठी मी इथं जी मेथड वापरली आहे त्या मेथडनी जर तुम्ही तूप काढलं ना तर तूप तुम्ही आहे ना अगदी इझी काढू शकता. आणि याचा डिटेल व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल ना तर माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करा. आता इथं तुपावर बघा मी ही जी मिश्री होती ती मेल्ट करून घेतली आणि याला आहे ना एक सारखा असा रंग आला पाहिजे, तर हळूहळू ही चांगली मेल्ट होतीये. आता अगदी आहे ना 7 ते 8 मिनिटांमध्ये ही मिश्री छान अशी मेल्ट झालेली आहे. जे तीळ आपण भाजून घेतले होते ते यामध्ये चांगले एकसारखे एकसंध करून घ्यायचेत. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा आपला जो आपण मिश्रीचा जो पाक झालेला आहे, मिश्री जी मेल्ट झालेली आहे ती गॅस फास्टवर आहे ना कडक होऊ शकते, तर त्यासाठी तुम्ही गॅसची फ्लेम बंद सुद्धा करू शकता. तर मी सुद्धा आहे ना बंद केलेली आहे. त्याच्यामुळे आहे ना खडी साखर आहे ना ती तळाला बसत नाही आणि अगदी कडकसर सुद्धा होत नाही. याचा जो पाक आहे ना आपल्याला तो अगदी कडकसर होऊन द्यायचा नाहीये, हलका कडक असला ना तरी चालतो. आता हे चांगलं मिक्स करून घेतलेले, इथं प्लेट घेतलेली आहे तर स्टीलचीच प्लेट घेतलेली मी आणि हे मिश्रण सगळं आपल्याला या प्लेटवर काढून घ्यायचंय. जर तुमच्याकडं बटर पेपर असेल तर बटर पेपरवर सुद्धा तुम्ही थापून घेऊ शकता, पण अगदीच एखाद्याकडं बटर पेपर नसेल किंवा ॲल्युमिनियमची फॉईल नसेल तर मग त्यांच्यासाठी ही अगदी हेल्दी हेल्पफुल रेसिपी आहे. आता इथं बघा ही चांगली अशी थापून घेतलेली आहे. आता तुम्हाला जितकी पातळ किंवा जितकी जाडसर हवी असेल त्यानुसार तुम्ही हे थापून घेऊ शकता. तर मी इथं जे माझ्या हातात जे उलटणं होतं त्या उलटणीनेच मी चांगली अशी थापून घेणार आहे. आणि थापत असताना आहे ना ही वडी किंवा ही जी चिक्की बनवली आहे संक्रांत स्पेशल, तर बघू शकताय अगदी ट्रान्सपरंट झालेली आहे आणि थंड झाल्यानंतर अजून ट्रान्सपरंट दिसती, खायला अगदी खमंग आणि रुचकर सुद्धा लागते बरं का. आता ही आहे ना हलकी कोमट आहे तोपर्यंत आहे ना मी याच्यावर हलक्या हाताने सुरीने चिरा पाडून घेणार आहे, जेणेकरून थंड झाल्यानंतर याला चिरा पाडता येणार नाही, नाहीतर मग काय होईल ती अगदीच तुटून जाईल. आणि मी याला चिरा पाडून घेते तोपर्यंत तुम्ही मला सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि ही चिक्की आहे ना बघा थंड झाल्यानंतर याच्या मस्त अशा वड्या पडलेल्या आहेत आणि वडी ऐकू शकताय तुम्ही वडीचा आवाज की अगदी कुरुम कुरुम अशी ही चिक्की तयार होते आणि टिकते सुद्धा जास्त दिवस. आणि तुम्हाला पहिल्यांदा सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे अगदी ट्रान्सपरंट झालेली, कोणाला विश्वास बसणार नाही की ही चिक्की तुम्ही बिना पाकाची बनवलेली, बिना साखरेची बनवली आणि गुळाचा तर यामध्ये नखभर सुद्धा वापर केलेला नाहीये. आता ही चिक्की ना मी तुम्हाला तोडून दाखवते. तर बघा, अगदी कुरकुरीत अशी ही झालेली आहे आणि मी ना तुम्हाला खाऊन सुद्धा दाखवते. तर बघा, आवाज ऐकू शकता याचा, मस्त आवाज येतोय. आणि खरंच एकदा तुम्ही अशी चिक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, कसा वाटला ते सुद्धा नक्की कळवा.